सोडलं, मस्त पानावर रेडको आकाडलं आणि पुन्हा कासव पाणी टाकलं.
आकाडलं
कासव
काय रे हरामखोरा, कास कुठं आहे?
कास गोठ्यात म्हशीची खाली आहे.
खाली आहे, गोट्यात आहे का हित आहे माझ्याजवळ?
हो हो, गोठ्यातच आहे. मग तुमच्याजवळ काय म्हटलंय का मी?
हाताचे अक्षर कुठं करतोय?
पाणी टाकलं, थानाला हात लावला की मला मारली लात.
काय म्हणतो तर काय?
आणि ऐकताय काय, रागाला पळत घरी गेलो.
आणि
अरे कासरा आणला, दोन पाय बांधलं, माग खोट्याला बांधलं.
हुशार आहे, नाही मारणार.
आता लात मारेल का? पुन्हा जाऊन धाराला बसलो. थानाला हात लावलो, लावतोय का नाही लावतोय, तर मग मला मारलं शिपूट. आता शिपूट मारल्या मारल्या माझी तुटी पडली खतऱ्यात. तो माझा अपमान नसून माझ्या खात्याचा अपमान आहे. डबल रागाला पळत घरी गेलो. आरुस आणला, शिपूट बांधलं आणि वर टांगलं. आता शिपूट मारेल का? पुन्हा जाऊन धाराला बसलो. तेवढ्यात मोठा घोटाळा झाला. मला आलं लघवीला. आता मध सोडून गेलो तर पाणी पोचूरेल, पुन्हा पाण्यावर का? आता म्हणलं हिथं मस मुततीया, मीच घाणगुण काढतो. मग हिथं मी मुतलं म्हणून काय होतंय? तिथं चिन खोलली आणि लघवीला बसलो. लघवीला बसतोय ना बसतोय तर बायकोला घरात ध्यान झालं, कारभार गेली ती तास दीड तास झालं गोट्यात. म्हणून गोट्यात ना अजून आले का नाही म्हणून बायको गोट्यात, बायको गोट्यात येऊन पाहतीया तर मी पाय जाम बांधले ती माग दूध शिपूटवर टांगलं या, म्या चीर खुलली या. म्हणली कारभारी मस म्हणली दुधासाठी आणले का? म्हणली तुमच्यासाठी. हो अरे हुडका, हुडका, माझी अंडगोटी पडली. ऐ जसा तुम्ही हंड्रेडचा फटका मारला तशी वरसरली. मी म्हणलं पडलीच वाटतं. हाय की बघा,
हाय की बघा,
आता लागले बघा शेंड्यावर, शेंडा लागला हंड्रेडचा.
तुझा जोडीदार कुठे आहे?
आवा नेहमी घालपाना असतोय, पगाराची तारीख चुकून जातोय, माझ्या अगोदर अगोदर घेऊन जातोय.
असं घे बोलून.
बोलू का त्याला? अरे जोडीदार,
कोण आहे रे?
मी एकशे ब्याण्णव आहे.
का आलास?
दरबारमध्ये महाराजांनी बोलवलं. आता लाईट घालवली, लाईट घालवली.
चांगली गोष्ट आहे. कसं आहे,
हो
मला बोलवले म्हणलं तू सांगावा घेऊन आलास, येत नाही म्हणून सांग.
आलो आलो. अरे का तुझ्या मरणार धावतो?
मी सांगतोय तुला येत नाही म्हणून सांग.
अरे नोटाचा बंडल घेतलाय, तुला चिल्लर ठेवली आहे.
नोटा बिन चिल्लर बी तुला जाताना द्यायला लावतो. आणि
चल पाठीमाग. महाराजे या.
काय झालं?
त्याला म्हटलं नमस्कार, महाराजांनी तुला बोलवलंय.
बर मग मग काय म्हणला?
मला येत नाही जाऊन सांग.
असं एवढी गुरमी आहे का त्याला?
हो आता काय सांगायचं आहे?
तर माग
नमस्कार.
भिकारी असो तुझ्या नमस्कारला हराम खोरा, कुठे येणार नव्हतं मग कसा आलास?
का कोण म्हणलं?
तुझ्या जोडीदाराला सांगितलं की तो म्हणतो येत नाही म्हणून जाऊन सांग.
काय महाराजे कानाला आणि डोळ्याला प्रत्यक्ष माणसानं कानाला ऐकावं आणि डोळ्याने बघावं.
चार मीटर अंतर आहे. बरोबर आहे.
मी त्याला काय म्हणलं?
काय म्हणलं?
येतोय म्हणून सांग.
कसा उलटला जरा दहा मिनिटात उलटला तो, तोच उलटलाय. बघा बदलला का नाही देऊ. हा इतकं का नालाय काय ते?
काय रे?
ए पहा, आपल्या लक्ष्मीच्या यात्रेनिमित्त आज जेवणाचा कार्यक्रम त्या देवळाच्या मंदिराच्या तिथं आहे. महाप्रसाद ठेवलेला आहे. ज्यांना कुणाला घ्यायचं असेल, परगावचे असू द्या, कुणी गावातले असू द्या, त्यांनी जाऊन त्या अन्नाचा प्रसाद, त्या लक्ष्मीचा प्रसाद घ्यायचा आहे. आणि स्टेजच्या बाजूला ज्या गाड्या आहेत टू व्हीलर, त्या प्रथम पहिल्या गाड्या काढा, कारण का स्टॉपिंग जाम व्हायला लागले. त्या गाड्या कोणाच्या आहेत त्याची दखल घ्या आणि त्या गाड्या एका साईडला लावा. गाडीची हवा सोडण्यात येईल, यात्रा कमिटीची सूचना आलेली आहे, तेव्हा गाड्या तेवढ्या फक्त बाजूला काढा. स्टॉपिंग जाम व्हायला लागले, तिकडे जागा रिकामी आहे, त्या साईडला गाड्या लावा.
काय रे?
हो
आज तुझी लेट.
महाराजे, आज दरबारमध्ये अगोदर येतं कोण? आम्ही.
होय, बरोबर आहे,
मागणं तुम्ही येता आहे का नाही? मग मला एक सांगा, गरीबाच्या झोपडीपासून श्रीमंताच्या बंगल्यापर्यंत प्रत्येकाला मान पान किंमत सारखे आहे का नाही?
बरोबर आहे. होय.
मग मला आज टाइम लागण्याचं कारण, कपडे घालून असा दुटीवरती निघणार, एवढ्यात आमची सक्की बायको
काय कारण? निघणार. ए हरामखोरा, तुझी सक्की बायकून दुसऱ्याच्या काय भाडू राहायचं का रे?
बाबा का आवडीनं प्रीतीने एका बायकोला अनेक नावानं हाक मारली जाते. कोण म्हणतं ममप्रिया, कोण म्हणतं लेडी, कोण म्हणतं माझ्या जीवाची राणी, तशी माझ्या जीवाची सखी.
बर, अरे वा, हा असं काय?
हा, ती मला काय म्हणली?
बर, मग काय म्हणले?
कारभारी मी तुम्हाला दुटीवरती जाऊन देणार नाही.
अरे पण काय कारण?
म्हणलं साले तू दुटीवर जाऊन देणार नाही ह्याचं कारण, मी म्हणली माझ्या मुलग्याला चालू वर्षाला म्हणली डॉक्टर करणार आहे.
हा, अरे चांगला बायकोचा विचार चांगला आहे.
बायकोचे विचार चांगले पण मला पटले नाही.
ते कसं काय?
म्हणलं तू तुझ्या मुलग्याला डॉक्टर करणार, पण मी माझ्या मुलग्याला इंजिनियरच करणार.
बर, अरे दोघांचा बी विचार चांगला आहे, दोघांचा बी विचार चांगला आहे.
दोघांचे बी विचार चांगले, पण माझे विचार बायकोला पटणार, पण बायकोचे विचार ह्याच्यात आमच्या दोघांचं रात्री लागलं भांडण.
तुला पटणार. बर, मग
भांडण लागलं ते भांडण गेलं एकुब्याला.
काय म्हणतात रे काय?
रात्री बाराच्या नंतर भांडण जास्तच पेटलं.
अरे वा,
आता बायको मला ऐकना, मी बायकोला ऐकना, बाय पडली डबल, गडी पडला सिंगल, माझं बी काय चाल.
अगदी बरोबर. ओ मिस्टर,
बायको म्हणे डॉक्टर करणार, मी म्हणे इंजिनियर करणार.
डॉक्टर करणार, इंजिनियर करणार.
माझं तर तळ पायाच्या मस्तकाला गेल्या.
बरोबर आहे.
आता म्हणलं हिला ठेवायची म्हणून बायकोला रात्री बाराच्या नंतर खालनं मार चालू केला.
नाही. कुठलं खाईन ना.
गोठ्यापासून
ठीक आहे.
गोठ्यापासून मार लावल्या, जास्तच बायको चिडली.
मग काय केलं? बरोबर आहे. मग
मग भांडणात पहाटे पाच वाजल्या.
बर.
गाव सगळं झालं जाग, कोण संडासला निघाले, कोण लघवीला निघाले, आणि आमच्या भांडणाचा आवाज त्या माणसांच्या कानाव माणसं म्हणली देवगुणी घर गावात कधी भांडण नाही, सुई पडली तर आवाज येतो, आणि इथं भांडण लागलं कसं?
हा. बर. गेला. बर. हा. कसं?
सगळं गाव आमच्या अंगणात गोळा.
अंगणात गोळा होणार.
मग अंगणात गोळा झाल्यावर आता आमचं घर लहान, दहा बाय दहाची खोली, अंगाने एकराचं
लहान घर, आणि तुझ्या बाने केलं होतं का?
का?
दहा बाय दहाची खोली आणि अंगारी अकराच,
हा, अजून म्हणतोय अंगाने एकराचं.
ते कसं काय?
ग्रामपंचायतीची जागा होती, त्यात आम्ही काय अतिक्रमण केलं नव्हतं, त्याच्यात गाव येऊन उभा राहिलेलं.
असं काय?
आणि बायको म्हणे डॉक्टर करणार, मी म्हणे इंजिनियर करणार.
डॉक्टर करणार, इंजिनियर करणार.
त्याच्यात तुम्हाला सांगायचं कुणाला मुताय जाय असं होत नाही.
बरोबर आहे.
गावानं बी डोसकं चालवलं.
काय केलं?
तिथंच अशी वर टाचा करायची ती, अशी वर बघायची ती भांडणात नेमका कोण कुणाचा खून करते, खाली चीन खोलायची ती आणि तिथंच फळा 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 मुतायची ती.
बर.
आता तो मुताचा वगुळ दुसऱ्याच्या पायात,
असं
त्याच्या पायात गेल्यावर तो शेजारचा काय म्हणतोय, काय ग्रामपंचायतीच्या जाग्यात उभा आहे, आता ह्यो मुतलाय, त्याला का माहिती आहे.
काय म्हणते? बर.
आणि ह्यो आता गावातला एक माणूस आहे का, एक जण मुताय लागला म्हणजे ताडी पिऊन आलेला जास्तच मुतायचा, आणि दारू पिऊन आलेला तो किस्ता मुतती त्याला सुट नसायची.
नाही. बर. मग
सगळ्या गावाचा मुताचं वगाळ आमच्या भेताडाला.
बिचारा.
आता भेताडाला मुत वगाळ, भांडण लागले जोराला, भेताडाला लागली वल चढायला.
बर. बर.
वल चढायला लागल्या त्या वलीने लागले भिताड खाली आरायला.
तुम्हाला वाटलं भांडण कुठलं ठराव जातंय.
मी मनाला म्हणलं भांडण घर बसवतोय वाटत.
मग काय केलं?
आता आमच्या गावातली चार माणसं हुशार, त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली.
बरोबर आहे. आणि काय केलं?
आम्हाला दोघा नवरा बायकोला उचललं, गाडीत टाकलं आणि जेलर साहेबाजवळ.
बर. मग
जेलर साहेबाला म्हणले दोन आरोपींना त्यांना आत टाका.
बर.
आम्हाला दोघाला उचललं, जेलच्या आत टाकलं. जेलर साहेबांना कुलूप लावलं, जेलर साहेब दुट्यो.
दुटीवर.
रात कशी बशी तरी काढली.
बर.
बायको माझ्या संगट बोलना, मी बायको संगट बोलना.
असं.
दोन पोलीस सकाळपारी पोलीस स्टेशन जवळ आले.
बर.
त्यांची या दोन आरोपींची केस म्हणले कोर्टात स्टँडिंग झाल्या.
स्टँडिंग म्हणजे कोर्टात केस उभं राहिली.
हा, स्टँडिंग म्हणजे कळलं का?
कोर्टात केस.
उभा राहिल्या.
तेवढ्यात आम्हाला दोघाला बाहेर काढलं आणि कोर्टासमोर हजर.
बर. हजर केलं.
बायकोला पलीकडल्या पिंजऱ्यात उभा, मला अलीकडल्या पिंजऱ्यात उभा.
बर. बर.
जे जे साहेब पुढे बसले, बायको तिकडे बसली.
पुढे बसलोय. बर.
आणि जे जे साहेबांनी विचारलं, का हो म्हणे तुमचं भांडण कशाहून लागलं?
काय विचारलं? मग काय सांगितलं?
तेवढ्यात बायको पलीकडनं आराडली, मी माझ्या मुलग्याला डॉक्टरच करणार.
काय म्हणले? बर.
तळपायाच्या मस्तकाला गेली मी गड्याच्या गगडू, तूच सांग.
ए
बायकोला मी म्हणित होतो. आता म्हणलं मुळीच होऊन देणार नाही, मी माझ्या मुलग्याला इंजिनियरच करणार.
इंजिनियर करणार.
जज साहेब काय म्हणले, अहो इंजिनियर झाला तरी पैसाच मिळवणार आणि डॉक्टर झाला तरी, पण बायकून डोसकं चालवलेलं मला माहितीच नाही.
काय म्हणले? बर. पैसाच मिळवणार. काय केलं?
बायकून दिलेला वकील लुगडे वकील.
ते कुठला बायकोला लुगडे वाक्य दिला.
तुम्ही लुगडे वकील बघितला का चेहरा?
कशाला मी बघतोय
रात्री बारा वाजता आपल्या वाड्यावर बघा जातो, त्यावेळेला तुम्ही टांगड्यात हात घेऊन झोपलेला असता.
असं काय? ए
लुगडे वकील तिनं दिलेला कळलं की मला सांगा, बायकोला मी करून आणलं का बायकोनं मला करून आणलं?
बर. अरे तू बायकोला करून आणली.
आता कशी बोललीस? असं बायकोला मी म्हणत होतो.
ए
आता कशी बोललीस? म्हणलं आता हिनं वकील दिलाय, मागचा पुढचा मी बी विचार केला नाही, लगेच मी धोत्रे वकिलाला बोलवून घेतला.
बर. अरे तुला बी वकील चांगला पारकोण मिळाला आहे.
अहो लुगडे वकील खाजगी, सरकारी वकील, फी कमी काम फत्या.
आणि धोत्रे बर मग काय म्हणता काय?
आता ही दोन वकील बोलवून घेतल्यात.
बर.
धोत्रे वकिलाची लुगडे वकिलाची कोर्टात गाठ पडली.
असं काय?
तसं तुम्हाला सांगायचं, लुगडे वकिलाचं उठलं की डोसक.
काय उठलं?
लुगडे वकील काय म्हणला, मला धोत्रातलं तीन पाहिजे.
काय म्हणले? धोत्रातलं तीन मागितलं.
आता आम्ही वकील दिलाय आणि लुगडे वकील काय म्हणतो, मला धोत्रातलं तीन.
बर. पाहिजे.
लगेच धोत्रे वकील काय म्हणला, धोत्रातलं तीन देतो पण पहिलं चोळीतलं दोन दे.
काय म्हणला?
रुपये
रुपयाचं मा कुठल्या महिन्यात नाव घेणार?
सांगच तोपर्यंत दम आहे का तुम्हाला?
ए पुढं बघ.
मग एवढ्या जज साहेबांनी म्हणले डॉक्टर केला तरी, इंजिनियर केला तरी, हात जोडून नम्रतेची विनंती केली मी कोर्टाला.
पैसाच मिळवणार, पैसाच मिळवणार. बर मग हा
साहेब म्हणलं एक दोन शब्द मला बोलण्याची परवानगी देता?
बर.
बोला ना. म्हणलं डॉक्टर केला तरी पैसाच मिळवणार आणि इंजिनियर केला तरी डॉक्टर संभा M M B B S केला, एम डी केला, एखाद्या सिटीच्या ठिकाणी दवाखाना घालून दिला, तुमच्यासारखा पेशंट दवाखान्यात गेला, काय नाही डॉक्टर मला पाच दिवस झालं ताप येतोय, तुम्हाला डिग्री लावून तपासलं, तपासल्यानंतर तुम्हाला पाच दिवसाचं ट्रीटमेंट, या पाच दिवसात तुमचा ताप कमी येतोय का नाही मला परत समजा पाच दिवसात ताप तुमचा नाहीच कमी आला, चार शिव्या कोणाला आणि कुणाला, आबरू कुणाची गेली आणि कुणाची गेली.
पैसाच मिळवणार. बर. असं. बर. हा. असं काय? बर. दिलं. सांगा. बर. डॉक्टरला, आई वडिलाला, डॉक्टरची, आई वडिलाची.
तसं इंजिनियर जर केला, जज साहेबांना पटवून सांगितलं, इंजिनियर जर केला, एखाद्या धरणाचं कंत्राट घेतलं, धरण बांधलं, पंधरा दिवसानं पडलं, त्याच्यात दहावीस कोटी खायला घावलं.
बर. केला, बर, बांधलं, पडलं,
कशानं पडलं? अति भूकंपाची वृष्टी झाली म्हणून धरण फटलं फुटलं, त्याच्यात दहावीस कोटी खायला कुणाला काही शेत कळते ते?
फुटलं, मिळाले. शेट काय
लागलं की का लागलं की
मला मारते ती, तुला काय झालं?
मला लागायला लागले इकडे.
समजा फुलाचं कंत्राट घेतलं, फुल बांधला आणि आठ दिवसानं पडला.
बर, बांधला,
कशानं पडला?
असा
अति पावसाची वृष्टी झाली, नदीला पुराला, फुल वाहून त्याच्यात पाच पंचवीस लाख खायला घाललं.
गेला.
कुणाला दांडक?
ए
जे जे साहेब लगेच डोकं बाज.
मग काय म्हणले?
आईला म्हणले तुम्ही हुशार आहे म्हणले, डोकं पण डोकं तुमचं.
हा
म्हणजे एक काम करा, बायको म्हणते डॉक्टर करणार, तुम्ही म्हणता इंजिनियर करणार, प्रत्यक्षात म्हणजे मुलग्याला कोर्टात तेवढा हजर करा.
काय? बरोबर आहे. हा मग डॉक्टर व्हायचंय का इंजिनियर व्हायचंय?
अहो कोर्ट वकील बोलणार तिथं, आणि त्यांनी प्रश्न टाकलाय, म्हणलं आमच्यासारख्याला काय बोलता येते का?
बर, नाही.
म्हणलं तुम्ही म्हणताय मुलग्याला कोर्टात हजर करा, मुलग्याला डॉक्टर व्हायचं आहे का इंजिनियर व्हायचं आहे का वैमानिक व्हायचं आहे हे आम्ही कोर्ट मुलग्याला विचारणार आहे.
हा बरोबर आहे. ठीक आहे.
तेवढ्या जज साहेबांनी सांगितलं, जज साहेब तुम्ही मुलग्याला कोर्टात हजर करा म्हणताय, पण पोरगा म्हणलं अजून आम्हाला होयाच आहे.
हा म्हणताय.
लागायला लागले,
पुन्हा बोलला बिल्ला बोंबल्या तू आल्या का माझी चमडी निघाली आणि तुला कशाने लागायला लागली?
मला लागतंय इकडे लागायला लागले इथं.
काय काय सांगू नका, झाल्या गोष्टी बरं झाल्या. अहो दरबार हलावा
आज दरबार झाला सांग.
दरबारच्या हलावा ह्याला काय कळतोय काम आहे बाई.
असं ना
हा दरबारच्या हलावा आज ओपनला एक्का आलाय.
काय बेटा, ओपनला एकटा आला, ओपनला एकटा आला.
तुला माहिती नाही, मला विचारायचं.
सांग की काय आले
ओपनला एक्कालाय सर जळक्या तोंडाच्या.
ए माकडा
ओपनला म्हणतो एक्कालाय. महाराजे ओपनला एक्का नाही, आ ओपनला एक्का नाही, क्लोजला तिरे आलेल्या.
म्हणजे त्यांना उठला आणि मापट्यात मुतला.
मूर्खानो, जास्त लाड केला म्हणून डोक्या बसायला प्रयत्न करायचा नाही.
नाही नाही तसं नाही डोक्या बसला.
काय रे, तुम्ही दोघं जुगार खेळता?
आओ पैसा असला तर
मग दारू,
कुणी दिली तर दोनशे रुपयाला तर आयबीची क्वार्टर आहे, माता वाटायची पेलेली बरी राहील.
बरी
मग रंडीबाजी
साधली तर
I I I I I I I
आयला मला गोड वाटत होत,
वाट वाटतंय मी. महाराज, मी माणूस आहे, बैल बैलाव कडक्या काढल्यागत काढताय. दिवस मावळच तोवर जर हानी जर बसला तर एका बाजूच बी हलायचं.
तोंड बोलते ना अंग मार खाते तुझं.
अरे जावा आणखी आमच्या मुलग्याला घेऊन या.
ए, यांचा मुलगा आहे का नाही गावातला?
ए
अरे गावात फिरायला गेलाय
अरे बाबा, गावात झेंडा लावणारा ह्यांच्या पाठीमाग.
तोच आहे, तोच आहे.
हाक मारू
मार
जावा.
राजकुमार, मी तीनशे सटासट तीनशे सासष्ट
सटासट या
आला. आपणाला बाबासाहेबांनी दरबारमध्ये पाचारण केलं आहे,
हा चल पुढे आलोच.
या लवकर.
युवराज का पडले वाड्या बाहेर,
युवराज का पडली वाड्या बाई रे,
युवराज का पडले वाड्या बाहेर,
युवराज का पडली वाड्या बाई रे.
निघताना का टोपा झाला चार घोडे चोराच्या बाजूने भरा भरा घ्यावे घोडा. होता है वही होता है, मंजूरी खुदा होता है. बेलापूर बेलापूर ते बेलापूर गावी फिरण्यासाठी गेलो असताना की तिघांच्या रक्ताची पट पडली, पण त्यात आम्हाला यशाची पायरी लाभली. महाराजांनी आज आम्हाला सोन्याचा घंटा भाल केला आणि आज अचानक दरबारमध्ये बोलवण्याचं कारण तरी कोणतं आहे? होय, आलो ना. होय.
चांगलं झालं सगळं बघा, जोडणार एक नंबर. हसाय काय किडा उठलाय.
अरे तो झाडावर बसलेला पाना बसला, त्याला म्हटलं चिमटून मारेन, आता नाही उठत किडा.
होय.
किडा.
हा काय रे?
उदय बाई उदय. अंबाली पावली ग नैनी ज्योत लावून ग. अंबाली पावली ग ज्योत लावून ग. अंबाली पावली ग ज्योत लावून ग.
काय इकडे इकडे फिरव्या. मी तुला बोटाचा इशारा केला इकडे म्हणून, हे काय?
तुम्ही ज्या वेळेला असा बोटाने इशारा केला का नाही, मला वाटलं तुंतूनच मागताय, राहिलेली काय गावानातले चार घर बघताय.
आम्ही काय गोंधळे आहे का?
ए लेका, ही गोंधळी आहे का?
आम्ही काय गोंधळे आहे का?
अरे गोंधळी नाही.
अरे हे गोंधळी नव महादा मनवकर आहे का नाही, त्यांचं मेहुणा आहे ती.
हा,
तुला इकडे म्हणून बोटाचा इशारा केला इकडे रे, इकडे तुला बोटाचा इशारा केला इकडे, तुंतून घेऊन आला.
मला वाटलं काय तुंतूनच मागताय.
अरे मी बोटाचा इशारा केला होता, का आला होता?
होय. आ आपले वडील आहेत का नाही?
बाबाश्री
अरे बाबा श्री वडील एकच.
माझ्याशी बोलताना व्यवस्थित बोलायचं, नाहीतर बत्तीशी खसत घातली जाईल.
मिसरी कुठं पुन्हा डोंगणाला लावायची,
काय तुझ्या गांडीला दात आलं की काय?
काय प्रश्न घासायचा आहे?
हराम खोरानो, तुम्ही तरी दोघांनी माझ्या डोक्याचा गोंधळ केलेला आहे.
आम्ही गोंधळीच आहे, घ्या काकडे पाजळून, दगड आणून देऊ, तिकटीला पैसे देऊ, आता नुसती पुरी भाजी खाऊ रे.
डोकं फोडून घेऊ, घरी निघून जाऊ, आता काय करू रे? म्हणजे आज आमच्या बाबा श्रींनी आज आम्हाला दरबारमध्ये पाचारण केलेलं आहे.
होय
चल पुढे आलोच.
या.
माझ्यावर या, मी तुम्हाला न्यायला आलो या की.
अरे छोटा सिंग, मी तुला सांगितले तू पुढे चाल.
हो अहो पण मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला न्यायला आलो, तुम्ही माझ्यावर या.
शाबास, मैं कहता तुम इधर से चले जाओ.
नहीं जाएगा,
नहीं जाएगा, नहीं जाएगा तो नतीजे बुरा पाएगा, देखा जाएगा.
देखा जाएगा,
शाबाश फौज, मैं कहता हूं तुम इधर से चले जाओ.
नहीं जाएगा,
नहीं जाएगा तो नतीजे बुरा पाएगा, जाएगा.
देखा जाएगा, आप भी जाएगा. आता मला माहिती पडली.
दुनिया रहीन रे फकत तुई रे, दुनिया रहीन रे फकत मेरे नमाज तेरे
एका दिवशी आकाशामध्ये उगवला दिवा. एका दिवशी आकाशामध्ये उगवला दिवा. येऊन गेला दरबारी मुजरा करी माझा. येऊन गेला दरबारी मुजरा करी.
अनुदिन सहन करीतो साजरा,
चक्कर आली आणि त्यांच्या अडकीत येऊन पडली.
अनुदिन सहन करीतो साजरा, अनुदिन सहन करीतो साजरा. महाराजांच्या चरणी युवराज महाराजांचा मानाचा.